कारण होतं काय, कांद्याला जेव्हा चांगला भाव मिळायची वेळ येते तेव्हा निर्यात बंदी होते, कांद्याचे भाव पाडले जातात. टमाट्याला चांगला भाव आला होता, नेपाळहून टमाटा आयात केला साडे सतरा हजार टन, टमाट्याचे भाव पाडले. सोयाबीनला चांगले भाव मिळत होते, सोयाबीन आयात केली, सोयाबीनचे भाव पाडले. दुधाला जरा बरा भाव मिळायची वेळ आली होती, महाविकास आघाडीच्या काळात दुधाला काय भाव होता त्याचा विचार करा. आता माग संसदेत आत्ताच्या अधिवेशनात सुद्धा भांडलोय, मंत्री उभे राहिले तरी मंत्र्यांना आरेला कार्य केलं का तर दूध भुकटी आयात करण्याचा निर्णय या केंद्र सरकारने घेतला, माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याच्या पोटावर पाय देऊ नका म्हणून भांडलोय. पण ही परिस्थिती, ही नीती का ओढवते, का प्रत्येक वेळी सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी भांडावं लागतं? तर भारतीय जनता पक्षाची नियत ही शेतकऱ्याच्या ताटात माती कालवण्याची.